सर्व यूट्यूब परिवाराचे माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. या जमल्या या बाया, या जमल्या या बाया, मला विचारती बया, एकलीच इथं तू काय ग करते, एकलीच इथं तू काय ग करते, हातावर नाव मी भीमाच गोंदिते, हातावर नाव मी भीमाच गोंदिते. भीम माझा पिता त्याला आली माझी कीव, कोटी कोटी लेकरांचा वाचविला जीव. भीम माझा पिता त्याला आली माझी कीव, कोटी कोटी लेकरांचा वाचविला जीव. सुख सार डोळ्यान आज न्याडिते, सुख सार डोळ्यान आज न्याडिते, हातावर नाव मी भीमाच गोंदिते, हातावर नाव मी भीमाच गोंदिते. नका हिनू बाई मला नका हासू कोणी, बाबा भीमा विना भासे दुनिया सारी सुनी. नका हिनू बाई मला नका हासू कोणी, बाबा भीम विना भासे दुनिया सारी सुनी. जीवन मानाच त्यामुळे जगते, जीवन मानाच त्यामुळे जगते, हातावर नाव मी भीमाच गोंदिते, हातावर नाव मी भीमाच गोंदिते. भीम माझ्या अंतकरणी ध्यानी मनी स्मरणी, काव्य फूल वाहते मी भीमाच्या चरणी. भीम माझ्या अंतकरणी ध्यानी मनी स्मरणी, काव्य फूल वाहते मी भीमाच्या चरणी. भीमाची मी लेक मुकुंदा सांगते, भीमाची मी लेक मुकुंदा सांगते, हातावर नाव मी भीमाच गोंदिते, हातावर नाव मी भीमाच गोंदिते. या जमल्या या बाया मला विचारती बया, या जमल्या या बाया मला विचारती बया, एकलीच इथं तू काय ग करते? हातावर नाव मी भीमाच गोंदिते, हातावर नाव मी भीमाच गोंदिते. जय भीम.